Preview.
आळेफाटा पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर दोनशे सत्त्याण्णवमध्ये इको चोरीचा गुन्हा अ, दाखल होता. त्या गुन्ह्यामध्ये आमच्या डी बी टीमला, डी बी पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामधील काही अ, मुलं आहे, त्यामध्ये त्यांचा अ, त्यांच्यावर संशय आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावर पाळत असताना ती सदरची गाडी चालवत असताना मिळून आले. त्यावेळेस त्यांना रंगेहात पकडून आमच्या डी बी पथकाने जेरबंद केले. त्यानंतर त्यांच्याकडून विविध स्वरूपाचे वीस गुन्हे ओपन झालेले असून सतरा टू व्हीलर, दोन मोठे फोर व्हीलर, त्रेचाळीस डिस्कसह टायर असे हस्तगत एकतीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
हे चोरटे किती वयातले आहेत काय?
साधारणतः सर्व हे एकोणवीस ते तेवीस चोवीस या वयोगटातील आहे.
अ, कुठले आहेत ते?
अ, सगळे नगर जिल्ह्यामधील आहे.
नगर जिल्ह्यातले आहेत.
जी.
हे कोणत्या गावातले असे काय?
अ, नाही, वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत ते. पारनेर, संगमनेर.
त्यांनी ह्या चोऱ्या किती कालावधीत केल्या?
अ, सर्वचे सर्व गुन्हे जे वीस ओपन झालेले आहेत ते सर्व दोन हजार चोवीस या वर्षातच दाखल झालेले आहेत.
हे अट्टल गुन्हेगार आहे की?
अट्टल गुन्हेगार आहेत.
अगोदर यांना अटक झाली होती कधी की?
नाही, फर्स्ट टाइमच आपण अटक केलेलं आहे.
आळेफाटा पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी, एकतीस लाख चोरीचा मुद्देमाल हस्तगत.